नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या सात आमदारांनी क्रॉस व्होटिंग केलं आणि पक्षाचा व्हीप पाळलेला नाही. आता त्या सात आमदारांची ओळख पटली आहे, पण kc venugopal जे पक्षाचे संघटना सरचिटणीस आहेत आणि मल्लिकार्जुन खरगे आणि स्वतः rahul gandhi या तिघांकडे हा अहवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी पाठवलेला आहे. हे सात आमदार कोण आणि त्यांच्यावर खरंच congress कारवाई करू शकेल का? आणि काँग्रेसची जी संस्कृती आपण गेल्या काही वर्षांपासून पाहतोय त्यानुसार काँग्रेसमध्ये कठोर कारवाई करण्यापासून त्यांचं नेतृत्व कायम स्वतःचा बचाव करत असते. पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलेलं आहे की विधान lok sabha च्या निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेसच्या जिल्हाधिकारी जिल्हा अध्यक्षांनी किंवा नेत्यांनी किंवा स्थानिक नेत्यांनी जिथे पक्षाच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये काम केलं त्यांना मात्र पक्षातून निलंबित कर सहा वर्षासाठी किंवा त्यांच्यावर कारवाई कर अशी हिंमत काँग्रेसनं मात्र जुळवलेली आहे. काँग्रेसचे तेरा खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. मात्र या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रज्ञा सातव या जिंकून तर आल्या, मात्र उर्वरित मतं ही मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आणि जयंत पाटील शेकापचे उमेदवार, राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गट पुरस्कृत यांना ती मतं उर्वरित द्यायची होती. पण ती मतं देताना सात ते आठ मत मतं फुटलेली आहेत आणि सात आमदारांमध्ये जिशान सिद्दीकी, शिरीष चौधरी, सुलभा खोडके या संजय खोडके यांच्या पत्नी आणि अमरावतीच्या आमदार आहेत आणि स्वतः संजय खोडके हे राष्ट्रवादी congress पक्ष ajit pawar गटाचे नेते आहेत अमरावतीचे. यासोबत मोहन हिंबर्डे, हिरामण खोसकर, जितेश अंतापूरकर अशी ही सहा नावं साधारणतः चर्चेत आहे. या सहा नावांकडे ही संशयाची सुई फिरते आहे. या व्यतिरिक्त आणखी काही एक नाव आणखी आहे. एकंदरीत सात आमदारांच्या संदर्भातला हा रिपोर्ट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केंद्राकडे पाठवलेला आहे.
काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि rahul gandhi हे सध्या नवी दिल्लीत नाही, त्यामुळे कारवाई करण्यासाठी विलंब लागू शकतो. हे सगळं होत असताना काँग्रेसची अत्यंत महत्वाची बैठक एकोणीस जुलै रोजी मुंबईमध्ये सकाळी दहा वाजता गरवारे क्लब इथे आहे आणि त्यानंतर दुपारी दोन वाजता आणखी एक बैठक आहे. सकाळच्या दहा वाजताच्या एकोणीस जुलैच्या बैठकीमध्ये काँग्रेसचे सारे महाराष्ट्रातले दिग्गज नेते सहभागी होत आहेत. याशिवाय अविनाश पांडे आणि मुकुल वासनिक हे केंद्रातले काँग्रेसचे नेते सुद्धा सहभागी होत आहेत. या बैठकीमध्ये या क्रॉस व्होटिंग संदर्भातले पडसाद उमटण्याची शक्यता आहे, कारण क्रॉस व्होटिंग बाबत nana patole आणि विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया या नोंदवल्या. वडेट्टीवार तर म्हणतायत की हे घरचे भेदी कोण आहेत हे लवकरच कळेल, त्या संदर्भातला रिपोर्ट दिल्लीत पाठवला आहे आणि त्यांना हे कदाचित पुरतं माहीत असेल, कारण ती जी ओळख विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पक्षाचा व्हीप त्याचं उल्लंघन करून जे व्होटिंग विधान परिषदेच्या निवडणुकीत केलं जातं ते सहसा त्याची ओळख पटवणं हे कठीण असतं, कारण ते अजिबात कळत नाही, गुप्त पद्धतीनं ते मत असतं, मत दिलं असतं. पण तरी सुद्धा पक्षाच्या पातळीवर सर्वांनी एकत्र येत ओळख पटवण्याचा जर प्रयत्न केला तर असंही होत नाही की ही नावं पक्षाच्या नेतृत्वाला कळू शकत नाही. पक्ष नेतृत्वानी आणि पक्ष संघटनेच्या पक्ष संघटनेत काम करणाऱ्या नेत्यांनी ही ओळख पटवली आहे आणि तीच सात नाव सात नावं ही केंद्राकडे पाठवलेली आहेत. अर्थात हे विद्यमान आमदार आहेत आणि यांच्यावर कारवाई करताना त्यांना खूप मोठा विचार करावा लागेल, कारण इथे जरी त्यांनी क्रॉस व्होटिंग केलं तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करताना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना जर उमेदवारी दिली गेली नाही तर तिथला पक्षाला निर्माण होणारा धोका आणि दुसरा महत्वाचा उमेदवार त्यांच्याच तोलामोलाचा हा काँग्रेसला मिळतो की नाही यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. आता जी नावं साधारणतः पुढे येत आहेत त्यात सुलभा खोडके यांचं जे नाव मी सांगितलं त्या संजय खोडके यांच्या पत्नी आहेत आणि त्यामुळे संशयाची सुई त्यांच्याकडेही आहे की त्यांनी राष्ट्रवादी congress पक्ष ajit pawar गटाला मत केलं असेल आणि कारण त्या संजय खोडके यांच्या पत्नी आहेत आणि संजय खोडके हे अजित पवारांचे अत्यंत विश्वासू असे नेते आहेत. आता मुद्दा असा आहे की काँग्रेसच्या आमदार आणि पती हे राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते आणि म्हणून सुलभा खोडके यांचं नाव सातत्यानं माध्यमांमध्ये सुद्धा आणि congress पक्षामध्ये सुद्धा चर्चेला येत आहे. पण आज घडीला आपण हा दावा करू शकत नाही, माध्यमांकडे असा कुठलाही पुरावा नाही की ते दावा करू शकतील की हे सात आमदार त्यांनी क्रॉस व्होटिंग केलेलं आहे. congress पक्षाला ठरवायचं आहे आणि ते त्यांनी ठरवलेलं आहे, त्यांनी ओळख पटवलेली आहे आणि तीच नावं केंद्राकडे पाठवली आहे. आता या kc venugopal हे काँग्रेसचे संघटना सरचिटणीस आहेत, रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी आहेत आणि त्यांना सगळ्या प्रकरणाची पुरती माहिती आहे आणि ते सातत्याने इथे येत असतात आणि विधान परिषदेच्या निवडणुकीच्या दिवशी सुद्धा रमेश चेन्नीथला हे विधान भवनामध्ये उपस्थित होते काही तास. हे सगळं असताना एकोणीस जुलैची जी बैठक आहे ती खूपच महत्वाची आहे, कारण या क्रॉस व्होटिंगमुळे गालबोट लागलेला आहे. congress संघटनेमध्ये नवा उत्साह संचारला असताना या विधान परिषदेच्या निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केलेल्या या सात आमदारांची चर्चा महाराष्ट्रात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये सुद्धा होते आहे. आता मुद्दा असा आहे की जितेश अंतापूरकर हे अशोक चव्हाण यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, पण त्यांनी congress सोडली नाही, ते अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्येही गेले नाही. असं असताना ते त्यांचे निकटस्थ आहे म्हणून त्यांच्या संदर्भात चर्चा सुरू आहे, संशयाची सुई त्यांच्या दिशेने सुद्धा फिरते. मुळात मुद्दा हाही चर्चेला जातोय की हिरामण खोसकर यांचं नाव पुढे येत आहे आणि त्यांच्या नावाची बदनामी ही वरिष्ठांनी थांबवावी अशी त्यांनी विनंती केलेली आहे. आणि याशिवाय त्यांनी nana patole यांच्या विरोधातला राग सुद्धा बोलून दाखवला. त्यांनी असं म्हटलंय की अनेक आमदार हे nana patole अध्यक्ष झाल्यानंतर नाराज आहेत आणि ती नाराजी त्यांनी या पार्श्वभूमीवर बोलून दाखवली, व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला साधारणतः सोळा मते हे उद्धव ठाकरे यांची स्वतःची होती, सात मतं काँग्रेसला द्यायची होती, त्याची जबाबदारी आमच्यावर होती, ती आम्ही पार पाडलेली आहे. दुसऱ्या पसंतीची मतं ही शेकापच्या जयंत पाटील यांना द्यायची होती आणि तिसऱ्या पसंतीची मतं प्रज्ञा सातव यांना द्यायची होती, कारण जो मतांचा कोटा होता प्रथम पसंतीचा तो ऑलरेडी ज्यांच्या नावानं तो अ सांगितला गेला त्यांनी ती मतं दिली होती, म्हणून हिरामण खोसकर यांनी अशी मांडणी साधारणतः माहिती दिली. आणि हे सगळं करून सुद्धा आमची नावं ही पुढे येत आहेत, खास करून माझं नाव पुढे येत आहे म्हणून त्यांनी नाराजी व्यक्त केली. आता भलेही त्यांनी नाराजी व्यक्त केली असेल, पण काँग्रेसनं जर संघटना पातळीवरती त्यांचं नाव निश्चित केलं असेल आणि त्यांची ओळख पटवली असेल की यांनी पक्षाचा व्हीप व्हीपच्या विरोधात काम केलं आणि क्रॉस व्होटिंग केलं असेल तर त्यांची सुटका सुद्धा होऊ शकत नाही. प्रत्येक आमदार आपल्या बचावासाठी आता काँग्रेसमध्ये या सात आमदारांपैकी खूप मोठी कसरत करतोय आणि त्यांना आपला जीव वाचवायचा आहे, कारवाईपासून स्वतःचा बचाव करायचा आहे. इतकंच नव्हे तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना तिकीटही मिळवायचं आहे. क्रॉस व्होटिंग आणि सोबत विधानसभेच्या निवडणुकीत आपलं तिकीट पक्क करणं अशी दुहेरी गोष्ट त्यांना साधायची आहे, पण ते इतकं सोपं नाही. काँग्रेसचा यावेळचा मूड जरा आक्रमक दिसतोय. भलेही congress किंवा rahul gandhi जर असं ठरवलं की या सात आमदारांना पुन्हा संधी विधानसभेच्या निवडणुकीत द्यायची नाही, हीच त्यांची शिक्षा असू शकते. तर मग त्यांचं तिकीट सुद्धा कापलं जाऊ शकतं. यासाठी काँग्रेसच्या नेतृत्वाला सुद्धा हिंमत जुळवावी लागेल, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेससाठी एक चांगलं वातावरण निर्माण झालंय. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला सर्वात जास्त फायदा मिळाला. त्यामुळे या आमदारांच्या संदर्भामध्ये काँग्रेस जितकी जास्त आक्रमक भूमिका घेईल तेवढ्या त्या भूमिकेचं समर्थन काँग्रेस संघटनेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये केलं जाईल, कारण अशा प्रकारच्या पक्षविरोधी कारवाई करणाऱ्या आमदारांच्या विरोधामध्ये काँग्रेस कडक आणि कठोर कारवाई पक्षांतर्गत करू शकते. हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये जाऊ शकतो. भलेही या सात आमदारांना तिकीट दिलं नाही आणि उद्या मागे कुठे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर त्यांना त्यांच्या उमेदवाराला दुसऱ्या उमेदवाराला जर अपयशाचा सामना करावा लागला तरी सुद्धा ते अपयश पचवून ते स्वीकारून पक्ष संघटनेतली शिस्त अतिशय महत्वाची आहे हे सांगण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केला तर तो जास्त महत्वाचा ठरेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.